जय भीम मित्रांनो, मी सामाजिक कार्यकर्ता यशवंत सोनवणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या बद्दल जी माती फिरून जी विटंबना केली, त्याचा पहिल्यांदा मी ते जाहीर निषेध करतो. आणि दुसऱ्या दिवशी जे आंदोलन झालं, मोठ्या संख्येमध्ये भीमसैनिक हा जमा होते, पण शांततेत आंदोलन चालू होतं. पण 11-12च्या नंतर जे आंदोलन भडकलं आणि वेगळ्या रूपात गेलं, अशी एक शंका आहे की आंबेडकर समाजाचे नसून हे दुसरीच कुठला तरी असण्याची शक्यता सर्वांनीच केलेली आहे. मी पण करायला काही हरकत नाही. आणि काही संघटना आज कुठले कुठले गुन्हा दाखवा समाजावर टाका म्हणाले आणि सर्वांना एकच विनंती आहे शासनाला, पोलिसांचं बी योगदान चांगलं होतं, पण काही काही माती फिरून काही केलं, पण काही तुम्ही शोध घ्या आणि काहीवर गुन्हे दाखल, पण एवढं बी हे करू नका की आज त्यांना एक आतंकवाद्याच्या नजरेनं बघायला. साहजिक गोष्ट आहे की अशा आंदोलनामध्ये पहिल्यांदा तर हे हिंसक वळण लागायच्या अगोदरच माझं एकच म्हणणं होतं की बाबा की आचारसंहिता त्याच रात्री लावायची होती की तर जमावबंदी समाज येतच नव्हता इकडं. पण आज व्यापाऱ्याचं आपण समजू शकतो, व्यापाऱ्याचं नुकसान झालं आहे, त्यांची नुकसान भरपाई भेटली पाहिजे, त्याच्या भावना दुखवलेल्या आहेत, दुखवलेल्या आहेत आपण. पण दुसरे काही संघटनाचे नेते आहेत किंवा माणसं आहेत, ते आज असे म्हणतात की त्यांच्यावर 303चा गुन्हा दाखल झाला पाहिजे, 300 हे झाला पाहिजे, ते झालं पाहिजे. मला सांगा, आंदोलनं झाले, अनेक ठिकाणी झाले, काही शांततेत झाले, काही हिंसावादिक झाले. मला सांगा, अनेक हिंसावादिक आंदोलनं झाले, पण आज आम्हाला आतंकवादी कुठले का मला सांगा, हत्यार होते का त्यांच्याकडं? का काय हे होतं त्यांच्याकडं? बंदुक्या होत्या का बॉम्ब होते? काहीच नाही ना. काही छोटे छोटे काही आले माती फिरव काही केलं त्यांना, पण सर्व समाजाला टार्गेट करणे हे मला वाटतं बरोबर नाही. कुठं तर थांबावं. आणि आमचे बाळासाहेब बी म्हणले की हे कुठंतरी आता थांबवा, गुन्हे दाखल करणं थांबवा. पण आता काही संघटना एक आली आणि ती म्हणते की आतंकवादी आहेत. मला सांगा, आंतरवालीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं प्रॉपर्ट्या जाळल्या, आंदोलनं झाली, त्याचं एका हिशोबानं नुकसान झालेलं आहे, ते भरपाई करून भेटायला पाहिजे. पण अनेक ठिकाणी आंदोलनं होतात आणि हिंसक वळण लागते. तर मला सांगा, शेतकऱ्याचं आंदोलन होतं दिल्लीमध्ये, किती हिंसक झालं, आंतरवालीमध्ये होतं, हिंसक झालं. पण थोडं समाजावर आता बाहेरून इथला काही समाज भीमवाई भीमसैनिक काही जमा झाले आणि शांततेत वातावरण चालू होतं. कसं वातावरण बिघडलं त्याचा शोध घ्यायला पाहिजे आणि याच्यामध्ये कोण कोण आहेत, शासनाने याची दखल घेऊन, त्याचा शोध घेऊन, पुण्या याचे आहे तर त्याचे शोध घेऊन हे कुठंतरी थांबवायला पाहिजे अशी माझी. जय शिवराय, जय भीम.